Maharashtra TV आपल्या हक्काचा मीडिया.
नमस्कार, जय गोमाता. आज आपल्याला जे गोवंशासाठी जे शासनाच्या माध्यमातून जे सर्वे चालू केलेलं आहे की प्रत्येक गाईला तीन हजार रुपये महिना मिळावा, यासाठी आमच्या गेले अडीच ते तीन वर्षापासून आमचा जो कार्यक्रम होता पाठपुरावा करत होतो, त्याला कुठंतरी रजिस्टर गोशाळा तीन वर्षाच्या असतील त्यांचा सर्वे चालू झालेला आहे, तीन ते चार जिल्ह्यामधून सुरू झालेला आहे. आणि आमची अशी मागणी तेवढीच नाही आहे की प्रत्येकाकडे एक गाय असो, एक बैल असो किंवा एक वासरू असेल, जे काय असेल प्रत्येक जनावराला मिळालं पाहिजे. कारण त्याला जर ते वासरू असेल, गाय असेल, तिचं दूध देत असेल नसेल देत तरी पण ते कत्तलखान्याला जाणार नाही, त्याला न्याय मिळाला पाहिजे. म्हणजेच आम्ही कुणालाही दोषी ठरवणार नाहीत, कारण तुम्ही जर त्यांना शंभर रुपये पर डे दिलं तर त्यांचा उदरनिर्वाह होणार आहे, शेतकऱ्याचा पण होणार आहे आणि शेतकऱ्यांना इतका फायदा त्याचा होणार आहे की त्यांना शेताला सुद्धा कॅन्सर होणार नाही. मग शेताला जर कॅन्सर झाला तर सगळं आम्हाला तुम्हाला आम्हाला कॅन्सर होणार आहे. म्हणून माझं सांगणं आहे की हे कॅन्सरचं प्रमाण इतकं वाढत चाललंय की याला जर कंट्रोल करायचं असेल तर आपल्याला गोवंशाकडेच यावं लागणार आहे आणि गोवंशच तुम्हाला कॅन्सरपासून मुक्त करणार आहे. त्यासाठी मी आणि आमचे शंकराचार्य जे आहेत, या शंकराचार्याच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं जे मार्गदर्शन आम्हाला मिळतंय ते गावोगावी, शहरामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आम्ही गोरक्षा समित्या स्थापन करत आहोत. आणि गोरक्षा समित्या स्थापन केल्या तर तळागाळातून प्रत्येकाचं जे सर्वे शासनाच्या माध्यमातून चालू आहे तर त्यांना पण सहकार्य करा तुम्ही, की आपले तुमच्याकडे गायी किती आहेत, बैल किती आहेत ते त्यांच्यामार्फत द्या. पण आम्ही हे सर्वे गावोगाव केलेलं आहे. पण आम्हाला शंकराचार्यजींनी आम्हाला आमंत्रित केलेलं आहे की दोन तारीख ते सहा तारीख दिल्लीमध्ये गो संसद चालू होणार आहे. त्या संसदमध्ये आम्हाला पाच दिवसाच्या संसदमध्ये आम्हाला आमंत्रित केलेलं आहे. मी त्या ठिकाणी जात आहे. त्या संसदमधून काय जो निर्णय लागेल तर त्यांच्या ज्या आदेशाने जे आपल्याला गावोगाव जे कार्य करायचे ते कार्य आम्ही करणार आहोत. आणि आल्यानंतर तुम्हाला आम्ही एक मिटिंग घेणार आहे. आपल्या dharashiv जिल्ह्याच्या तरी खास याच याच जिल्ह्यामध्ये आपली एक मिटिंग होईल आणि प्रत्येक गावागावाच्या लोकांना आम्ही आमंत्रित करू आणि तो आलेल्या ह्याच्यातून तुमचा रोजगार कसा निर्माण असेल किंवा तुमचा जे काही गाईला कसा न्याय मिळणार आहे, तुम्हाला कसं पैसे मिळणार आहेत किंवा रोजगार निर्मिती कशी होणार आहे, यामधून आम्ही जे काम करत होतो ह्याला अजून एक चालना मिळणार आहे. तर यासाठी मी तुम्हाला सर्वच आपल्या dharashiv जिल्ह्याच्या सगळ्या गोभक्त असतील, गो रक्षक असतील, गोसेवक असतील, गोचिकित्सक असतील, शेतकरी असतील आणि ज्यांच्याकडे गाय पण नसेल पण त्याने समर्थक आहेत, अशा सर्वांना मी आमंत्रित करणार आहे आणि सर्व जणांनी यायचं आहे. साधारण मी आल्यानंतर डेट कळवेन तुम्हाला. साधारण एक दहा ते अकरा तारखेला एक आपण महाराष्ट्रातून dharashiv जिल्ह्याला एक मोठी बैठक केली जाईल. पण त्या बैठकीसाठी अगोदर तुमच्याकडे तो आठ ते नऊ दिवसामध्ये तुमचं नाव रजिस्टर केलं पाहिजे.
तुम्ही तुमच्या आम्ही जे नंबर देऊ त्या नंबरवर तुमचं व्हॉट्सअपवर तुमचे तुमचा जो सर्वे आहे ते आम्ही करणार आहेत आणि प्रत्येक गावातून किती लोक येणार आहेत आणि त्यांचं आम्हाला आमच्याकडे आलं तर त्यांना पहिले प्राधान्य दिलं जाईल आणि त्यांच्याकडे जे काही दायित्व द्यायचं आहे तर त्यांच्याकडे दिलं जाईल, ते आम्ही नेमणूक केली जाईल. अशा माध्यमातून आम्ही शंकराचार्यजींचा आशीर्वाद घेण्यासाठी मी जात आहे आणि आल्यानंतर तुम्हाला हे मुलाखत आम्ही परत एकदा घेते, पण हे तुम्हाला आमंत्रितच करण्यासाठी मी आज या ठिकाणी तुम्हाला आज मुलाखत देत आहे.
गोसंसदेतील ठरावाची अंमलबजावणी करण्यासाठी धाराशिवमध्ये दिनांक दहा ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट दरम्यान व्यापक बैठक घेतली जाणार आहे. यामध्ये गोपालक, गोरक्षक यांच्या कोणाकडे गोवंशीय जातीची जनावरे नाहीत, मात्र या मोहिमेत काम करू इच्छित अशांना निमंत्रित केले जाणार आहे. यासाठी मात्र नावनोंदणी करण्याची आवश्यकता आहे. या नावनोंदणीसाठी संपर्क क्रमांक असे आहेत: नव्याण्णव एकोणसत्तर एकतीस तेहतीस सत्त्याण्णव व नव्याण्णव पंच्याहत्तर अडुसष्ट त्रेचाळीस चोपन्न आणि सत्याऐंशी सदुसष्ट पस्तीस शून्य शून्य बासष्ट या मोबाईल क्रमांकांवर किंवा व्हॉट्सअप क्रमांकांवर संपर्क साधण्याचे आवाहन वैद्य नवनाथ दुधाळ यांनी केले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.